नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 24 मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा आनंदाचा दिवस मानला जातो. या दिवशी घरोघरी त्याचबरोबर मंदिरासमोर गल्लीत होळी ही पेटवली जाते आणि त्या होळीमध्ये अनेक प्रकारच्या वस्तू देखील अर्पण केल्या जातात. होळीची पूजासुद्धा केली जाते. असं म्हणतात की होळी हा जो सण आहे तर हा वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस साजरा केला जातो. त्याचबरोबर या होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. होळीच्या दिवशी आपल्याला चुकूनही ही एक वस्तू कोणाला द्यायची नाही. जर आपण कळत आणि नाकळत ही वस्तू या होळीच्या दिवशी जर आपण कोणाला दिली तर कुटुंबावर वाईट संकट, अडचणी, आजारपण येऊन घरातून लक्ष्मी ही निघून जाईल आणि यामुळे आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य येईल आणि आपल्याला वर्षभर आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागेल. अशी कोणती वस्तू आहेत ती आपल्याला दान करायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, होळीच्या दिवशी लोक शुभ फळ मिळवण्यासाठी, पुण्य प्राप्त करण्यासाठी वस्तू दान करण्याचा आग्रह धरतात आणि या दिवशी अनेक प्रकारच्या वस्तू ज्या आहेत तर त्या दान केल्या जातात. परंतु अशा काही गोष्टी आहेत, अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला या होळीच्या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत किंवा दान म्हणून देखील आपल्याला द्यायच्या नाही. तर आपल्याला 24 मार्च आणि 25 मार्च या दोन्हीही दिवशी या गोष्टींचं दान जे आहे तर ते आपल्याला चुकूनही करायचं नाही. तर पहा, सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू म्हणजे वस्त्रदान. साधारणपणे वस्त्रदान करणं खूप चांगलं मानलं जातं, परंतु होळीचं दहन म्हणजे होळीच्या दिवशी कपडे अजिबात दान करू नये. ज्योतिषशास्त्रामध्ये या दोन्ही दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती जी आहे तर ती निघून जाते आणि तसेच आयुष्यभर आर्थिक संकटांना सामना करावा लागतो. त्या व्यक्तीच्या जीवनातून लक्ष्मी ही निघून जाते आणि म्हणूनच त्या व्यक्तीवर सतत दारिद्र्य आणि गरिबी ही येत असते. यामुळे चुकूनही या दिवशी आपल्याला वस्त्रदान हे करायचं नाही. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे पैशांचं दान.
होलीचं दहन आणि होळीच्या दिवशी पैसे दान करू नये किंवा पैसे या दिवशी कोणालाही उसने देखील देऊ नये. असं केल्याने आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक गोष्टीचा परिणाम होतो. हे दान करणाऱ्यांना गरिबीला सामोरे जावं लागते अशी मान्यता आहे. तसेच देवी लक्ष्मीचा देखील कोप होतो. लक्ष्मी हे आपलं घर सोडून निघून जाते, आपल्या घरातून काढता पाय घेते. यामुळे या होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे दान करू नका. त्याचबरोबर पैसेसुद्धा उसने देऊ नका. तसेच या दिवशी चुकूनही कर्ज देखील घेऊ नका. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लग्नाच्या वस्तूंचे दान. ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दहनाच्या दिवशी विवाहित महिलांनी आपल्या लग्नातील वस्तू इतर कोणत्याही स्त्रीला देऊ नका, दानही देऊ नका आणि वापरायला देखील देऊ नका. ते पतीसाठी खूप हानिकारक असू शकते. तसेच कुंडलीतील शुक्राची स्थिती कमकुवत होते, त्यामुळे या दिवशी असे कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या सुवासिनीने कोणालाही दान म्हणून देऊ नये किंवा वापरायला देखील देऊ नये. यामुळे पतीची प्रगती ही खुंटत चालते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी आपल्या घरातलं मीठ जे आहे तर ते कोणालाही द्यायचं नाही. अगदी शेजारचे तुमच्याकडे थोडंसं मीठ मागायला आले तरीही आपल्या घरातलं मीठ हे कोणाला देऊ नका. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या होळीच्या दिवशी जर आपण कुणाला आपल्या घरातलं मीठ दिलं तर आपल्या घरातली लक्ष्मी ही आपण दुसऱ्यांच्या घरी पाठवली असं होतं. यामुळे दिवशी चुकूनही आपल्याला मिठाचं दान करायचं नाही आणि कुणाला मीठ देखील आपल्याला उसणं द्यायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला साखरसुद्धा कुणाला द्यायची नाही. इतरांना या दिवशी साखर देणे तुम्हाला आवर्जून टाळायचं आहे. तुमच्या आजूबाजूचे कुणीही वाटी घेऊन तुम्हाला वाटीभर साखर मागायला आली तरीही आपल्या घरातली साखर ही तुम्हाला द्यायची नाही. जर तुम्ही या दिवशी शेजारच्या व्यक्तीला साखर जर दिली तर शुक्र ग्रहाचा प्रभाव हा कमजोर होतो. शुक्र हा आनंद आणि समृद्धीशी संबंधित आहे आणि त्याचा प्रभाव कमी झाल्यास जीवनात अनेक समस्या या येत असतात. यामुळे आर्थिक अडचणीसुद्धा सामोरे जावं लागतं. यामुळे चुकूनही आपल्याला या दिवशी साखरेचं दान करायचं नाही किंवा शेजारच्यांना सुद्धा साखर ही आपल्याला उसनी द्यायची नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुणाशीही वाद घालायचे नाही. तसेच कोणाला अपशब्द देखील आपल्याला बोलायचं नाही. कुणाचाही अपमान आपल्याला या दिवशी करायचा नाही. या दिवशी आपण कुणाला अपशब्द बोललो, कुणाचा अपमान केला तर साक्षात आपण लक्ष्मीचा अपमान केला असं समजलं जातं. यामुळे चुकूनही आपल्याला या दिवशी कुणाचाही अपमान करायचा नाही. तसेच आपल्याला या होळीच्या दिवशी स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे.
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आहे. पौर्णिमा ही साक्षात माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला आवर्जून या दिवशी स्वच्छ कपडे हे परिधान करायचे आहेत. आपलं घर देखील आपल्याला या दिवशी स्वच्छ ठेवायचं आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वी तलावरती येत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते, जेणेकरून तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायम राहील. यामुळे आपल्याला ही एक गोष्ट सुद्धा आवर्जून लक्षात ठेवायची आहे. आणि ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या यासुद्धा तुम्हाला या दिवशी चुकूनही दान करायचे नाही किंवा कोणाला द्यायच्या नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.